जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळे सत्याग्रह का केला होता हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह करण्यात आला. हा सत्याग्रह करून बाबासाहेबांनी समाजात बंधुता, समता वाढीस लागावी यासाठी प्रयत्न केले. आजही महाडचा ऐतिहासिक चवदार तळ्याचा सत्याग्रह सर्वांनाच लक्षात आहे. पाच हजार बांधवांना आपल्यासोबत घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचं चवदार तळं गाठलं आणि त्या तलावाचं पाणी पिऊन हिंदू धर्मातला जातीभेद नष्ट करण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल उचललं. महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली झाला. महाडच्या चवदार तळ्याचं पाणी त्या काळी समाजातल्या काही प्रतिष्ठित घटकांसाठीच मर्यादित होतं. इतर कोणी तिथं जाऊ शकत नसे. ही बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निदर्शनास आली. त्या त्यांना त्यावेळच्या उच्च घटकातल्या काही महत्त्वाच्या व्यक्तींची साथ मिळाली. त्या काळी महाड नगरपालिकेचे प्रमुख सुरेंद्रनाथ टिपणीस यांनी सर्व सरकारी मालमत्ता समाजातल्या सर्व घटकांसाठी खुली आहेत, कुणीही सरकारी मालमत्तेवर आपला दावा सांगू शकत नाही अशी भूमिका घेतली. त्यानंतर टिपणीसांच्या बरोबरीने अनंत चित्रे, गंगाधर सहस्त्रबुद्धे अशा समाजातल्या त्या काळच्या प्रतिष्ठित आणि पुरोगामी विचारांच्या व्यक्तींनी टिपणीस यांच्या भूमिकेला पाठिंबा दिला. बाबासाहेबांना तिथं सभा घेण्यास आमंत्रित केलं. तिथे पोचल्यावर आधी महाडच्या चवदार तळ्याचं पाणी बाबासाहेबांनी आपल्या उंजळीनं प्यायलं आणि मग शेकडो कार्यकर्त्यांनी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह ऐतिहासिक केला. यावेळेस बोलताना चवदार तळ्याचा सत्याग्रह हा आम्ही इतरांप्रमाणेच माणसं आहोत हे सिद्ध करण्याकरिता केला असल्याचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. पुढे बाबासाहेब म्हणाले होते की चवदार तळ्याचं पाणी प्यायल्याने तुम्ही किंवा मी अमर होणार नाही. आजवर आपण या चवदार तळ्याचं पाणी प्यायलो नव्हतो म्हणून काही मेलो नव्हतो. चवदार तळ्याचा सत्याग्रह हा बंधुता वाढीस लागावा आणि जातीभेदाच्या भिंती संपुष्टात याव्यात यासाठी केलेला सत्याग्रह आहे. या सत्याग्रहानंतर हा दिवस समता दिन किंवा सामाजिक सबलीकरण दिन म्हणून ओळखला जातो.